काढ काढ ना.
हाँ, पेपर में आएगा, यूट्यूब पे आएगा? यूट्यूब।
करणार.
प्रकाश शंकरराव इटे बोलतो. माझी तीळ आणि गुळाची शेंगदाण्याची दुकान आहे. आठ दिवसापासून मी दुकान लावलेली आहे. यावर्षी फार मंदीआळी आहे. तीळ तिळाचे भाव फार वाढलेले आहे. दोनशे रुपये किलो, गूळ आहे पन्नास रुपये किलो, शेंगदाणे आहे एकशे तीस रुपये किलो. आठ दिवसापासून एक संपामुळे जास्त भाव वाढलेले आहे आणि फार मंदी आलेली आहे तीळ गुळावर. काहीच गिऱ्हाईक नाही आहे.
ग्राहकांचं काय म्हणणं आहे, काय भाव पडायला पाहिजे?
ग्राहकाचं म्हणणं आहे की स्वस्त लावा तीळ, शेंगदाणे स्वस्त लावा, पण मार्केटमध्ये माल नाही आहे. संपामुळे जरा मार्केटवर फरक पडलेला आहे. येतात, भाव विचारतात आणि मनातच धजावतात की भाऊ असे कसे भाव वाढले. माऊली म्हटलं, आम्ही माऊलीला सांगतो की तिथूनच बाहेर मा वाढलेले आहे भाव, आमचा काही त्याच्यात दोष नाही. आम्ही आणतो असं हातासरशी आणतो, हातासरशी विकतो. आम्ही पाच दहा रुपयावर धंदा करतो.
किती दिवसापासून करता?
हां, मी पंचवीस तीस वर्षापासून धंदा करतो हा तीळ, गुळ वर शेंगदाणे. बस.
बाजारात सध्या गर्दी आहे का महिलांची?
नाही, बाजारात गर्दी नाही सध्या. दोन दिवसावर आलेली तरी पण गर्दी नाही आहे.
कशामुळे गर्दी नाही?
महागाईमुळे महागाईमुळे आलेलं.
नंदा विजय पौळ, मी खामगावहून बोलते. आणि व आता मकर संक्रांतीचा सण आहे बा आमचा सोम सोमवारी. त्यानिमित्तानं आम्ही गावात गेलो शेंगदाणे, तीळ हे वगैरे आणायसाठी. तर तिळीचा भाव बा दोनशे तीस आहे आणि शेंगदाणे पण दोनशे तीस, गूळ पन्नास रुपये किलो. इतकी महागाई झालेली आहे. आता करणाऱ्यानं काय करावं, पण आता करावं लागते थोडं थोडं. आणि वाणाचं सामान पण खूप महाग झालेलं आहे.
काय काय सामान खरेदी करता?
आम्ही सगळंच आता जे लागते ते तीळ, गूळ, शेंगदाणे आणि सुगडे, बोर, गाजर, हरभरा हे सगळं भाजी जे टाकतं ते ऊस एवढं आणलं आम्ही. पण आता काय ते महागाईच्यानं खूपच यावर्षी खूप महागाई झालेली आहे.